एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या भवितव्यावर सध्या मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतंय. महायुती सरकार सत्तेवर असलं तरी त्यातील घटक पक्षांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि स्पर्धा सुरू आहे. भाजप आणि अजित पवार गट दोघंही शिंदे गटाच्या आमदारांच्या मतदारसंघात विरोधी पक्षातील नेत्यांना आपल्या गोटात घेत असल्यानं शिंदे यांच्या पक्षाची कोंडी सुरू असल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळेच राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे की शिंदेंनी घेतलेल्या निर्णयांचं आता कर्माचं फळ त्यांना भोगावं लागतंय का? शिवसेनेतून बंड करून शिंदेंनी सत्ता मिळवली, पण आता त्यांच्या मंत्र्यांभोवती वादाचं वलय तयार झालंय. दुसरीकडे भाजपनं स्थानिक पातळीवर शिंदे गटाच्या विरोधकांना बळ देण्याचं धोरण स्वीकारल्यानं शिंदे गट बॅकफुटवर गेलाय. भाजपच्या चाली, पक्षांतर्गत नाराजी आणि स्थानिक निवडणुका जवळ आल्यानं एकनाथ शिंदेसमोर अनेक प्रश्न उभे राहिलेत. सत्तेतील सहभागी असूनही त्यांना आपल्या अस्तित्वासाठी लढावं लागणार का, हा खरा प्रश्न आहे. हाच संपूर्ण विषय सविस्तर सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Eknath Shinde यांचं राजकारण हे गेल्या काही वर्षात खूप मोठ्या उलतापालतीतून गेलंय. शिवसेनेतून बंड करून त्यांनी स्वतंत्र भूमिका घेतली आणि भाजपसोबत हातमिळवणी करून सत्ता स्थापन केली. त्यावेळी त्यांना मास्टर स्ट्रोक करणारा नेता म्हणून पाहिलं गेलं, पण आज जे राजकीय चित्र उभं राहिलंय ते पाहता हा मास्टर स्ट्रोकच त्यांच्या गळ्यात अडकलाय का अशी चर्चा रंगू लागली आहे. कारण महायुतीत सत्ता असतानाही शिंदे गट दिवसेंदिवस अधिकच बॅकफुटवर जाताना दिसतोय. मित्र पक्षांचा पाठिंबा हा केवळ नावापुरता उरलेला आहे आणि प्रत्यक्षात मात्र शिंदे गटाला कोपऱ्यात ढकलण्याचे प्रयत्न सुरू आहेत. भाजपने ज्या पद्धतीने हालचाली सुरू केल्या आहेत त्यावरून हे स्पष्ट होत आहे की एकनाथ शिंदेच्या राजकीय अस्तित्वाला आव्हान देण्याची मोहीमच सुरू झाली आहे. महायुतीमध्ये भाजप, अजित पवार गट आणि शिंदे गट अशी त्रिकोणी युती असली तरी खरी ताकद एकाच पक्षाकडे म्हणजेच भाजपकडेच केंद्रित झालेली आहे. भाजपने आपलं विस्तार कार्य प्रचंड वेगाने सुरू केलंय आणि त्यात त्यांचा फोकस अगदी स्पष्ट आहे, इतर पक्षांचे मजबूत नेते खेचून घेणं, विशेष करून अशा मतदारसंघांमधून जिथं शिंदे गटाचे आमदार आहेत. या हालचाली अगदी हिशोबाने केल्या जात आहेत. उदाहरण द्यायचं तर जालना मतदारसंघात काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल भाजपमध्ये येतात, ज्यांनी याआधी शिंदे गटाच्या आमदारांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. तसेच परभणी, धाराशिव अशा अनेक भागांमध्ये विरोधी नेत्यांना भाजपमध्ये आणून शिंदे गटाच्या आमदारांना त्यांच्या घरातच अडचणीत आणण्याचा प्रकार सुरू आहे. ही एक योजना वाटावी इतकं ठरवून टप्प्याटप्प्याने भाजपचा खेळ सुरू आहे. शिंदे गटात यामुळे अस्वस्थता वाढली आहे आणि हे सगळं मित्रपक्षांकडूनच केलं जात असल्यामुळे नाराजी आणखीनच तीव्र झाली आहे. सत्तेत असतानाही जर आपल्या आमदारांच्या मतदारसंघात आपलेच सहकारी पक्ष विरोधी नेत्यांना बळ देत असतील तर ही फक्त राजकीय स्पर्धा नाहीये, तर एक प्रकारची सफाई मोहीम वाटावी असं चित्र निर्माण झालंय. एकनाथ शिंदेच्या गटाच्या अनेक मंत्र्यांना अलीकडे सातत्यानं वादात अडकवलं जात आहे. संजय शिरसाट यांचा पैशांच्या बॅगचा व्हिडिओ असो, योगेश कदम यांच्या आईच्या बार संबंधीचं प्रकरण असो किंवा शिरसाट यांच्या मुलाचा संभाजीनगरच्या लिलावात सहभाग असो, या सर्व गोष्टी अचानक एकामागोमाग एक समोर येत आहेत. इतक्या सहजरित्या या घडामोडी घडतायत की हे सगळं स्क्रिप्टेड वाटतंय. त्याचवेळी अजित पवार यांच्या गोटात जेव्हा मंत्री वादात अडकतात तेव्हा ते तात्काळ निर्णय घेऊन तो वाद आवरतात, पण शिंदे गट मात्र अशा कोणत्याही संकट व्यवस्थापनात कमी पडतोय. हे सगळं बघितल्यावर असं वाटायला लागतं की एकनाथ शिंदे यांना सत्तेत असूनही सत्तेचा पुरेसा पाठिंबा नाहीये. उलट ज्या पक्षांनी त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं तेच आता त्यांचं राजकीय वजन कमी करण्याच्या मागे लागलेत. भाजपचे नवीन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी तर थेट राजकीय इन्व्हेस्टमेंट सारखा मोठा पक्षप्रवेशाचा कार्यक्रमच राबवायला सुरुवात केली. यात विरोधी पक्षांचे नेतेच नाही तर शिंदे गटाच्या हितसंबंधांना धक्का देणारे स्थानिक प्रभावशाली चेहरेही भाजपमध्ये घेण्यात आलेत. यातून शिंदे गटाच्या मतदारसंघांमध्ये निर्माण होणारी अस्थिरता स्पष्टपणे जाणवते. सत्तेत असूनही जर आपलेच लोक अडचणीत टाकले जात असतील तर हा केवळ अपघात नाहीये, तर हे एकनाथ शिंदेंना पण जाणवत असेलच. दरम्यान शिंदे यांनी मुंबई महापालिकेवर जोर लावायला सुरुवात केली आहे. महापालिकेतील उद्धव ठाकरे यांच्या गटातील नगरसेवक तसेच इतर पक्षातील माजी नगरसेवक आपल्याकडे घेण्यात शिंदे यशस्वी ठरलेत. जवळपास 124 माजी नगरसेवक त्यांनी आपल्या गटात आणलेत, जे निश्चितच त्यांच्या संघटनेला बळ देतं. पण केवळ नगरसेवक घेऊन काही उपयोग नाहीये, कारण कार्यकर्त्यांची ताकद ही निवडणुकीत निर्णायक ठरते. जर केवळ नेते गटात आले आणि मूळ कार्यकर्ते मात्र नाराज झाले तर निवडणुकीत शिंदेंना फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळं हे नगरसेवक केवळ संख्या वाढवतील की खरोखरच कामगिरीही करतील हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. बरं, जरी शिंदेंच्या गटात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग झालेलं असेल किंवा सुरू पण असेल तरीही एकनाथ शिंदे यांचा संघर्ष थांबलेला नाहीये. ते आपल्या पातळीवर संघटना वाढवण्याचा, मतदारसंघ सांभाळण्याचा प्रयत्न करतायत. पण हे स्पष्ट आहे की महायुतीमधील सोबती हे केवळ नावापुरते राहिले असून भाजपा आणि अजित पवार गट दोघंही आपापल्या राजकीय अजेंड्यावर काम करतायत. या दोघांच्या राजकीय वाढीचा फटका सध्या सर्वाधिक शिंदे गटाला बसतोय. काही लोक याला कर्माची फळं म्हणतील, कारण जेव्हा त्यांनी बंड केलं तेव्हा त्यांना मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता. पण हे फळ इतकं कडवट असेल याची कल्पना कदाचित त्यांनाही नसावी. या सर्व घडामोडींना पाहता एक गोष्ट स्पष्ट आहे, एकनाथ शिंदे यांचं राजकारण सध्या कठीण वळणावर आहे. सत्तेतील उपमुख्यमंत्री असूनही त्यांना सतत संकटांचा सामना करावा लागतोय. पक्षात अडकलेली अस्वस्थता, बाहेरून येणारा दबाव आणि मित्र पक्षांकडून मिळणारी न बोललेली पण ठोस राजकीय आव्हानं या सगळ्यामधून त्यांना मार्ग काढावा लागतोय. त्यांच्यासाठी पुढचे महिने निर्णायक ठरणार आहेत, कारण जर त्यांनी ही अडचणीतली स्थिती निभावून नेली तर ते खऱ्या अर्थानं राजकारणात टिकतील, अन्यथा ही परिस्थिती त्यांच्या राजकीय अस्तित्वालाच धोका निर्माण करू शकते. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेंचं भवितव्य खरंच धोक्यात आलंय असं वाटतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.